नांदेड जिल्ह्यातील माहूर शहरापासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असलेला पैनगंगा नदीवरील पुलाची अवस्था सध्या अत्यंत बिकट झाली आहे. मराठवाडा आणि विदर्भ या दोन महत्त्वाच्या विभागांना जोडणारा हा पूल गेल्या साठ वर्षांपासून आपली सेवा देत आहे. मात्र आता हा पूल जीर्ण झाला असून वाहन चालकांसाठी तो एक मोठा धोका बनला आहे. नदीला येणाऱ्या पुरामुळे अनेकदा हा पूल नादुरुस्त झाला आहे. पुलावर मोठमोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे वाहन चालवताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. विशेषतः पावसाळ्यात आणि रात्रीच्या वेळी हे खड्डे दिसत नसल्याने अपघातांचा मोठा धोका वाढतो. या पुलाच्या बाजूला संरक्षक कठडेही नाहीत, त्यामुळे पुलावरून जाताना जरा जरी संतुलन बिघडले तरी थेट नदीत कोसळण्याची भीती असते. वाहन चालक अक्षरशः आपला जीव मुठीत घेऊन या पुलावरून प्रवास करीत आहेत. धानोडा येथील या पैनगंगा नदीवरील पुलापलीकडे असलेला रस्ताही कच्चा असून त्यावरही मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे पुलावरून ये जा करणाऱ्यांसाठी हा मार्ग आणखीच धोकादायक बनला आहे. या पुलाच्या धोकादायक स्थितीबद्दल अनेकदा आवाज उठवण्यात आला, पण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे याकडे साफ दुर्लक्ष होत आहे. जर महामार्ग प्रबंधनाने या पुलाच्या आणि रस्त्याच्या दुरावस्थेकडे तातडीने लक्ष दिले नाही आणि योग्य पाऊल उचलले नाही तर भविष्यात येथे मोठी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता आहे. याकडे वेळीच लक्ष देणे गरजेचे आहे, अन्यथा निष्पाप जीव गमावण्याची वेळ येऊ शकते.